नेतृत्वाखाली पेण ते मुंबई लॉंग मार्च काढला होता. धैर्य या पेण अर्बन
लोकप्रतिनिधी आणि ठेवीदाराला बोलून घेऊन ताबडतोब त्यांनी त्यांच्या व्यवस्था करायची, आम्ही त्या ठिकाणी बैठक लावून निर्णय घेऊ.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदाराच्या संघर्ष समितीमधला मी एक सदस्य आहे. आमच्या नेतृत्वाखाली पेण ते मुंबई लॉंग मार्च काढला होता. धैर्यशील पाटील त्यावेळेला त्या भागाचे आमदार होते. आणि हे जे ठेवीदार आहेत, ह्या ठेवीदारांचे इतके हाल झालेले आहेत. खरं म्हणजे आता एक चांगलं झालेलं आहे की ईडीने त्यांचा चार्ज जो होता तो काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता तरी हे काय मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय जे ब्रीफिंग दिले ते नुसतंच वाचून दाखवत आहेत. आम्हाला समाधान होत नाही आहे ना याच्यामधनं. हा जो ईडीने चार्ज काढलेला आहे तर तो चार्ज काढल्यानंतर या प्रॉपर्टीचा किती दिवसामध्ये तुम्ही विक्री करून उरलेले जे ठेवीदार जे देशोधडीला लागले अक्षरशः अडीच तीन हजार. अध्यक्ष महोदय, ही एकमेव बँक आहे, रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या बँका बुडालेल्या आहेत, त्याचा काही ठिकाणा नाही. देशामध्ये अकराशे बँका बुडालेल्या आहेत. आता नव्याने न्यू इंडिया बँक देखील या दिशेने चाललेली आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा एकतर त्याची विक्री करून किती दिवसामध्ये तुम्ही उरलेल्या ठेवीदारांना पैसे परत करणार. आणि अध्यक्ष महोदय, हा कायदा जो आहे हा कुठेतरी काहीतरी कमकुवत दिसतोय. या कायद्याचा ठेवीदारांना, सामान्य ठेवीदार जे इनोसंट आहेत, ज्यांचा घामाचा पैसा आहे, त्याला त्यांना ताबडतोब काही मिळतच नाहीये. त्यामुळे या कायद्यामध्ये आपण सुधारणा करणार का आणि याच्या संबंधामध्ये, कारण लाखोची संख्या आहे अध्यक्ष महोदय, तर या कायद्यामध्ये सुधारणा करून ठेवीदारांना आपण न्याय देणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. कृपया वाचून न दाखवता आपण तातडीने त्या संबंधामधलं मत द्यावं, आपला निर्देश द्यावे.
अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या सदस्याच्या भावना मी ओळखू शकतो, पण न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे न्यायालय किती तारखा देणार हे मला सांगता येत नाही. पण ताबडतोबीनं माननीय मुख्यमंत्र्याकडे ही बैठक लावून लवकरात लवकर निर्णय द्यायचा आम्ही गवाही करतो या ठिकाणी.
मंत्री महोदय चुकीची माहिती देत आहेत. एक लाख रुपयापर्यंतच्या ठेवी परत करू असं म्हणतायत, परंतु D I C G C परवा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं होतं की सहकारी बँकेच्या पाच लक्ष रुपयापर्यंतच्या ठेवी या सुरक्षित आहेत, त्याचा इन्शुर्ड इन्शुरन्स काढलेला आहे, त्याच्यामुळं हे पाच लक्ष रुपये चौदा वर्ष झाले तरी तुम्ही देऊ शकत नाही, हे खरो खरोखरच खेदाची गोष्ट आहे. म्हणून.
अध्यक्ष महोदय, एम पी I D न्यायालयाचे आदेश कायम झाल्यानंतर, दादा मला बोल द्या, मालमत्ता विकून ठेवी रक्कम परत दिली जाते.
सांगा, काय म्हणता दादा, सांगा.
स्पेसिफिक प्रश्न विचारला की जे काय इन्शुरन्स केलेला आहे,
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, एक minute.
एक minute, D I C G C पाच लक्ष रुपयाच्या ठेवी या संरक्षित आहेत, इन्शुरन्स कायदा आहे, त्याचा इन्शुरन्स त्या ठेवी चौदा वर्षानंतर देऊ शकत नाही.
थांबा थांबा.
मंत्री महोदय, खरोखरच खेदाची गोष्ट आहे, चौदा वर्षानंतर पाच लक्ष रुपये ज्याचा इन्शुरन्स आहे त्या ठेवी जर तुम्ही परत देऊ शकत नसाल तर शासन हातबल आहे, ह्या कायद्याला काय अर्थ राहिलेला नाही. आणि म्हणून हे ताबडतोब येत्या दोन ते तीन आठवड्यात या पाच लक्ष रुपयाच्या इन्शुरन्सच्या ठेवी हे शासन परत करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य प्रकाश सोळंके साहेबांनी सांगितलेला मुद्दा सत्य आहे की सहकारी बँकेमध्ये ज्या ठेवी असतात त्या पाच लक्ष रुपयापर्यंतच्या ठेवी ह्या इन्शुअर्ड असतात, तेवढी रक्कम निश्चितपणे त्या ठिकाणी दिल्या गेली पाहिजे. संबंधित बँकेच्या प्रकरणामध्ये अनेक न्यायालयीन केसेस त्या ठिकाणी झालेल्या आहेत, त्याच्यामुळं शासन देखील निर्णयाप्रत त्या ठिकाणी पोहोचत नाही आहे. परंतु आपल्या प्रकाश सोळंके साहेब असो, केळकर साहेब असो, प्रशांतजी ठाकूर त्याच भागातले आमदार आहेत, नारायण कुचे साहेबांनी प्रश्न मांडला आणि लाखो लोकांचे पैसे त्या ठिकाणी अडकले, हे अतिशय सत्य आहे.
मंत्री महोदय
परंतु निश्चितपणे मी या संदर्भात सांगतो की तातडी तातडीनं एक मिनिट तातडीनं याच्या संदर्भात न्यायालयामध्ये काय प्रकरण आहे आणि परिस्थिती काय आहे, तर लवकरात लवकर आपण इन्शुअर्ड तीन कायद्याच्या चौकटीत राहून आपण वापस करण्याची प्रक्रिया चालू करू.
थांबा जरा, आज प्रश्न संपूया आपण, थांबा. मंत्री महोदय, एक नाही चार सदस्य, बसा जरा बसा. एक नाही चार सदस्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट आहे असं सांगितलं. आता तुम्ही फक्त एवढं उत्तर द्या, न्यायप्रविष्ट ज्या बाबी आहेत त्यात कोर्टाचा या ठेवी परत देण्यासंदर्भातला कुठचा स्टे आहे का? आणि कुठचा स्टे नसेल तर मग शासन त्यांचे पैसे परत करण्यासाठी योग्य ती कारवाई का नाही करत आहे?
अशा पद्धतीचा कुठलाही स्टे नसल्यास कायद्याच्याच आपल्या
आहे की नाही?
सध्या स्टे आहे साहेब, सध्या स्टे आहे या, त्याच्यामुळे ज्या ज्या ठेवी आपण इन्शुअर्ड ठेवी वापस करू शकतो त्या ठेवी निश्चितपणे वापस करू.
चला पुढे जाऊया.